आषाढी एकादशी निमित्त आज सकाळी गोंदवल्यात श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या प्रतिमेची पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. श्री रामनाम व ज्ञानोबा माऊली तुकारामच्या गजरात थोरले श्रीराम मंदिरातून हा पालखी सोहळा निघाला. श्री महाराजांच्या समाधी मंदिरात पालखी सोहळ्याचं स्वागत करण्यात आलं. भजन व आरती झाल्यानंतर ही मिरवणूक ग्रामप्रदक्षिणेसाठी निघाली. गावातील सर्वच मंदिरातून ही मिरवणूक पुन्हा थोरले श्रीराम मंदिरात येऊन विसावली. श्री महाराजांनी स्थापन केलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भजन व आरती होऊन हा सोहळा संपन्न झाला.
राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
आपला आवाज न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.